प्रभाग क्रमांक 1 मधील माता रमाबाई नगर येथील ड्रेनेज लाईन, पाणी पाईपलाईन, रस्ते आदी मूलभूत सुविधांपासून गेले अनेक वर्षे पाठपुरावा करून देखील प्रशासन लक्ष देत नाही. विशेष म्हणजे या कामाच्या निविदा देखील निघाल्या आहेत, तरी प्रत्यक्षात मात्र काम होत नाही. अधिकारी चालढकल करत आहेत. त्यामुळेच या भागातील नागरिक त्रस्त असून यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रशासनाच्या ढिम्म कारभाराविरोधात प्रभाग 1 राष्ट्रवादीच्या वतीने चार हुतात्मा चौक ते सोलापूर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला. सुरुवातीला चार हुतात्मा चौक परिसरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तसेच चार हुतात्म्यांना अभिवादन करून हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. धिक्कार असो, धिक्कार असो, ढिम्म पालिकेच्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो, अशा घोषणा देण्यात आल्या. राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रभाग 1 मधील समस्यांचा पाढा वाचून दाखवला. अनेक वर्षांपासून येथील नागरिक नागरी सुविधांपासून वंचित आहेत. ड्रेनेज लाईन, पाणी पाईपलाईन, रस्ते या कामाच्या निविदा निघाल्या असून देखील प्रत्यक्ष काम सुरू होत नाही. त्याचा अनेक वेळा पाठपुरावा करून देखील प्रशासन लक्ष देत नाही. म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून आमच्या भावना आयुक्तांपर्यंत पोहोचवून कामाला गती मिळेल अशी आशा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष यांनी मनोगतातून बोलताना व्यक्त केली. राज्यात महायुतीची सत्ता आहे. सत्ता असून देखील प्रभाग क्रमांक 1 मधील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना मूलभूत सोयी सुविधांसाठी मोर्चा काढावा लागतो. हे काही कामात दिरंगाई आणि हलगर्जीपणा करणारे अधिकारी यांच्यामुळे होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे या सर्व नागरिकांची मागणी, त्यांच्या अडचणी पाठवून संबंधित अधिकाऱ्यांकडून काम करूनच घेऊ. या प्रसंगी कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, इरफान शेख, अल्मेराज आबादीराजे, प्रज्ञासागर गायकवाड, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर यांच्यासह प्रभाग 1 मधील विजयानंद काळे, रमेश कांबळे, सिद्धार्थ सोनवणे, आनंद इंगळे, दत्ता सोनवणे, भैया ननवरे, शोभा सोनवणे, आशिष कदम, चेतन वाघमारे, मुन्ना, संचित कांबळे, अश्वदीप, हार्दिक सरवदे, प्रथमेश निंबर्गीकर, सपना कांबळे, कल्पना शिंदे, लता मोरे व असंख्य माता भगिनी उपस्थित होत्या.